धोबी समाजाला SC मधील आरक्षण पूर्ववत करून न्याय द्यावा अशी मागणी नॅशनल धोबी महासंघ आणि एकता बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीने पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे. मागणी मान्य न झाल्यास 10 डिसेंबरला धोबी समाज आझाद मैदानावर आमरण उपोषण करणार आहे असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
की धोबी समाजाचा समावेश अनुसूचित जातीत केला पाहिजे, केला पाहिजे. त्या ठिकाणी केवळ भांडे समितीचा अहवाल पाठवू हे रेकॉर्डवर आहे. पण दुर्दैव असं आहे की आता पूर्ण अधिवेशन निघून जाऊन दुसरं अधिवेशन झालं, अजूनपर्यंत सभागृहात दिलेल्या आश्वासनाची देखील
यावेळी नॅशनल धोबी महासंघाचे राष्ट्रीय प्रमुख महासचिव अनिल शिंदे, ज्येष्ठ मार्गदर्शक गणेश चुन्नीलाल परदेशी, नॅशनल धोबी महासंघाचे राष्ट्रीय सचिव राज छोटेलाल परदेशी, प्रदेशाध्यक्ष अनिल मोरे, प्रदेश सचिव प्रदेश कार्याध्यक्ष अशोक चौधरी, उपाध्यक्ष राजन चौधरी, कायदे सल्लागार आकाश काळे, ॲडव्होकेट संतोष शिंदे, ॲडव्होकेट प्रदीप माने, महिला जिल्हाध्यक्ष पुणे जयश्री आदमाने आणि एकता बहुउद्देशीय सेवा संस्थेचे अध्यक्ष किशोर रामदयाल परदेशी आदी उपस्थित होते. अनिल शिंदे म्हणाले की भारताच्या प्रत्येक प्रांतात परंपरेने कपडे धुण्याचे काम करणारा आणि धर्माने स्वतःला हिंदू म्हणून घेणारा धोबी समाज आहे. संपूर्ण देशात उपजीविकेचं एकच साधन असून धोबी समाजाचे राजकीय, धार्मिक व सामाजिक क्षेत्रात शोषण होत आहे. संपूर्ण देशात उपजीविका आणि व्यवसाय सारखाच असूनही धोबी समाजावर अन्याय करण्याचे काम सरकारने केले आहे. या देशात धोबी समाजावर अन्याय होत आहेत. त्या चुकीमुळे शतकानुशतके सामाजिक व आर्थिकदृष्ट्या त्रस्त असलेला हा समाज शैक्षणिक क्षेत्रातही आणि सामाजिक क्षेत्रातही मागे पडत आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नागपूर येथे धोबी समाजाच्या सभेत ज्यावेळी ते विरोधी पक्षाचे आमदार होते त्यावेळी त्यांनी धोबी समाज हा अनुसूचित जातीचे निकष पूर्ण करतो, तसेच डॉक्टर भांडे समिती अहवाल सरकारने स्वीकारून धोबी समाजाला न्याय द्यावा असा जुना व्हिडिओ पत्रकार परिषदेत उपस्थित लोकांना दाखवला. या सर्व पुरावे असताना देखील राज्य सरकार आणि केंद्र सरकार हक्क देत नाही. आमची मागणी रास्त असल्याचे मत व्यक्त केले. आरक्षण नवीन नसून ते पूर्ववत करण्यात यावे ही धोबी समाज बांधवांची मागणी असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. धोबी परीट, वरठी, तेलगू, माडलेवार, रजक समाज यांचा समावेश आहे. त्याच अनुसूचित जातीमध्ये समावेश करण्यासाठी केंद्र सरकारकडे शिफारस करण्यात आली आहे. तत्कालीन सामाजिक न्यायमंत्री चंद्रकांत हंडोरे यांना स्पष्ट सांगितले की राज्य शासनाकडे डॉक्टर भांडे समितीचा अहवाल प्राप्त आहे, तसेच टाटा इन्स्टिट्यूट मुंबईचा अहवाल प्राप्त आहे. बार्टीचाही अहवाल आणि मागासवर्गीय अहवाल असून देखील धोबी या समाजावर अन्याय होत असल्याचं शिंदे यांनी म्हटलंय.
जवळजवळ 25 वर्ष झाली लढाई लढतो आहे. 2005मध्ये आणि 2012मध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस हे विरोधी पक्षात असताना आमचा एक मोर्चा होता आरक्षणाच्या बाबतीत नागपूरला. त्या मोर्चाला सामोरं येऊन माननीय आजचे विद्यमान मुख्यमंत्री त्यावेळेस विरोधी पक्षात असताना येऊन म्हणतात की मी हाऊसमध्ये तत्कालीन सामाजिक न्यायमंत्री हंडोरे साहेबासोबत 20 मिनिटं या विषयावर भांडलो आणि या समाजाला तुम्ही आरक्षण दिलं पाहिजे, ते तुम्हाला नवीन आरक्षण मागत नाहीत, त्यांचं पूर्ववत आरक्षण तुम्हाला ते मागतात आहेत. आणि तुमच्याकडे शासनाकडे भांडे कमिटीचा रिपोर्ट आहे, टाटा इन्स्टिट्यूटचा रिपोर्ट आहे, दोन्ही रिपोर्ट पॉझिटिव्ह असताना तुम्ही बार्टीचा अहवाल कशासाठी मागता? याचा अर्थ तुम्हाला या समाजाला मूर्ख बनवायचा, यांना आरक्षण द्यायचं नाही.
हे शासन जे करत आहे हे चुकीचं आहे हे म्हणणारे मुख्यमंत्री यांना तात्काळ भांडे समितीचा अहवाल केंद्राला पाठवून एका पत्रावर यांना आरक्षण मिळू शकते. हे स्वतः मुख्यमंत्री लॉयर आहे आणि हे असं बोलत होते आणि वकील असल्यामुळे त्यांना ते टेक्निकल संपूर्ण माहिती आहे. त्यांनी तात्काळ जे ते बोलले आहेत त्या बोलण्याप्रमाणे करून आम्हाला आमचं आरक्षण द्यावं ही आमची त्यांना विनंती आहे. आमची मागणी एवढीच आहे की या महाराष्ट्रातला धोबी समाजाला पूर्ववत आरक्षण SCच्या आरक्षणामध्ये इन्क्लुजन केलं पाहिजे आणि ते तात्काळ केलं पाहिजे. जर या महिन्यामध्ये महिन्याभरामध्ये हे शासन जर पॉझिटिव्ह पावलं उचलून आमच्यावर कारवाई करून आमचं आरक्षण देत नसेल तर येणाऱ्या डिसेंबरमध्ये आम्ही आझाद मैदानावर संपूर्ण महाराष्ट्रात धोबी बांधवाला आम्ही आव्हान केलेलं आहे. आता आम्ही दिनांक गेलेल्या 23ला आणि 24ला राज्यभर 23ला तहसील कार्यालयावर आणि 24ला कलेक्टर ऑफिसवर आम्ही निवेदनं दिलेली आहेत आणि शासनाला इशारा दिला की महिन्याभरात जर शासन आमचं आरक्षण देत नसेल तर आम्ही आझाद मैदानावर संपूर्ण महाराष्ट्रभरात धोबी बांधवाला आव्हान केलेलं आहे की तिथे आमरण उपोषणासाठी आम्ही सगळे बसणार आहे.